नमस्कार मंडळी, स्वागत आहे Sarika's Kitchenमध्ये. आज खमंग कुरकुरीत शेव बघणार आहोत आपण, छान लसुणी फ्लेवरचे. बघा, इथे मी दोन वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊन छान असं चाळणीने चाळून घेत आहे. इथे आता एक चम्मच जिरं, एक चम्मच अजवाईन आणि दहा बारा लसूण पाकळ्या आणि सात आठ मिरी, काळी मिरी टाकून छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही पेस्ट आपल्याला चाळणीने छान अशी चाळून घ्यायची आहे. याच्यामुळे आपले शेव छान असे फ्लेवरफुल बनणार आहेत. बघा, पेस्ट छान अशी चाळून घ्यायची आहे. आता दोन वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक चम्मच नमक, अर्धा चम्मच हळद, चिमूटभर सोडा आणि थोडासा हिंग टाकून घेतला आहे. आणि आता या पाण्याने आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. याने आपले छान फ्लेवरफुल लसुणी शेव बनणार आहेत. खूप छान टेस्ट येणार आहे आपल्या शेवाला. आणि एकाच बॅटरपासून चार पाच प्रकारचे शेव तयार होतात आपले. बघा, छान असं बॅटर तयार करून घेतलं आहे. असं आपल्याला बॅटर लागणार आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, सैलसर बॅटर तयार करून ठेवलं आहे. आता इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता हे आपल्याला साच्यामध्ये बारीक शेव करण्याचे चाळणी आहे ते लावून घेणार आहोत आपण. आता साच्याला तेल लावून घेतलं आहे आणि चम्मचने त्याच्यामध्ये बॅटर छान असं भरून घेत आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, ते गरम झाल्यानंतर आता शेव पाडून घेत आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करायचं आहे, त्याच्यामुळे आपले शेव पटकन असे, अ, कुरकुरीत होणार आहेत. बघा, आपले शेव तयार झालेले आहे पहिला बॅच. आता हा काढून घेणार आहे मी. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण शेव तयार करून घ्यायचे आहे. बघा, छान आपले शेव तयार झालेले आहे. आता दुसऱ्या प्रकारचे शेव बनवून घेत आहे, फाफडा टाईप. हे पण छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे थोडे जाड शेव ते पण बनवून घेत आहे, ते पण छान असे फ्राय करायचे आहे. दोन्ही साईडनी कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहे.
आता दुसऱ्या साईडनी पण छान फ्राय होऊ द्यायचे आहे. बघा छान फ्राय झाले आहे. आता थोडेसे जाडसर, बारीकपेक्षा थोडे जाड येते त्या त्याच्या त्या याने करून घेत आहे. बघा ते पण छान फ्राय झाले आहे. आता हे पण पापडी टाईप शेवचं हे होतं, त्यांनी पण करून घेतले आहे. बघा किती कुरकुरीत आपले शेव तयार झालेले आहेत. ह्या प्रकारे आपण घरी करून नक्की बघा शेव खूप टेस्टी आणि खमंग कुरकुरीत शेव आपले तयार होतात.